रत्नागिरी हिंदू सभेच्या वतीनं देशवीर विनायकराव सावरकर यांच्या विनंतीवरून भक्तिभूषण भागोजी बाळूजी कीर यांनी हे श्री पतित पावनाचे मंदिर अखिल हिंदू प्रित्यर्थ स्वकीय व्ययाने श्री भागेश्वराच्या कृपेने बांधून लोकसेवेस अर्पण केले आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 1931. भक्तिभूषण दानशूर श्री भागोजी बाळोजी शेठ कीर यांची ही मूर्ती. त्यांनी हे सार्वजनिक अखिल हिंदू मंदिर बांधून हिंदू संघटनाचे महान कार्यास जे महत्त्वाचे सहाय्य दिले त्याविषयी वाटणाऱ्या कृतज्ञतेचे द्योतक म्हणून रत्नागिरी हिंदू सभेने प्रस्थापिली. मिती फाल्गुन शुद्ध पंचमी 1852. आपल्या लक्षात आलं असेलच की मी या इथे रत्नागिरीच्या पतित पावन मंदिरामध्ये आलेला आहे आणि याचं आज महत्त्वाचं कारण असं आहे की आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची 143वी जयंती आहे. या इथे काही म्युरल्स आहेत, काही इथे त्यांचे कार्याची महती सांगणारी इथे काही शिल्प इथे तयार केलेली आहेत. इथे फलक देखील आहे. रत्नागिरीच्या सामाजिक क्रांतीत, खरं तर रत्नागिरीच्या ऐवजी देशाच्याच म्हणायला पाहिजे, हे पतित पावनाचं मंदिर 20 गुंठे जमीन विकत घेऊन 1.5 लाख रुपये 1929 साली त्यांनी खर्च केलेले आहेत आणि शंकराचार्य कुर्तकोटी यांच्या हस्ते याचा कोनशिला समारंभ झाला. 1931च्या जानेवारीमध्ये हे पतितपावन मंदिर बांधून पूर्ण झालं आणि लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना दानशूर भागोजी शेठ कीर आणि त्यांच्या पत्नीच्या हस्ते 22 फेब्रुवारी 1931 रोजी झाली. 24 फेब्रुवारीला उद्घाटन सोहळा झाला आणि सर्व जातीतील लोकांचे सहभोजन ही क्रांतिकारक घटना होती. विविध जातीतील 1000-1,500 लोक पतित पावन मंदिरात एकत्र जेवले. या घटनेने सर्व महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात खळबळ माजली. पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांचेही सहभोजन कोल्हापूरच्या सत्यशोधक चळवळीतील एक नेते भाई माधवराव बागल यांच्या पत्नीच्या अध्यक्षतेखाली पार पडले. आज स्वातंत्र्यवीरांची 143वी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं रत्नागिरीमध्ये असलेलं त्यांचं हे सर्वात महत्त्वाचं कार्यस्मारक म्हणता येईल. भागोजी शेठ कीर यांनी हे मंदिर त्यावेळेला बांधून दिलेलं आहे.
29 ते 1931 अशी 2 वर्ष या मंदिराचं काम चाललेलं होतं. आणि हे मंदिर जे आहे या मंदिराच्या चारी बाजूला हे नमस्कार करणारे मुलं आहेत. इथे खाली 2 मुनींचे पुतळे आहेत. त्याचप्रमाणे जरा वेळाने आपण जाणारच आहोत. इथे सावरकरांचं वस्तुसंग्रहालय आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये प्रसिद्ध पावलेलं हे पतित पावनाचं रत्नागिरीतलं मंदिर आहे. मंदिराम माझी मंदिरे असती देशी लक्षावधी, पतित पावन रत्नागिरी वैशिष्ट्यपूर्ण त्यातही. अशा प्रकारे हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर हिंदुस्थानातल्या हिंदू समाजातल्या सर्व प्रकारच्या जातींसाठी हे मोकळं आहे. एक महत्त्वाचं सामाजिक कार्य स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अंदमान इथून आल्यानंतर जी काही त्यांना इथे सवलत मिळाली होती त्या सवलतीच्या काळामध्ये त्यांनी पार पाडलं आणि त्याला रत्नागिरीमधले दानशूर दानवीर भक्तिभूषण भागोजी शेठ कीर यांचा 100% सहभाग, त्यांचं द्रव्य हे सावरकरांच्या कारणी त्यांनी खर्च घातलेला आहे. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही मोठ्या खर्चाची वास्तू ही या ठिकाणी भागोजी शेठ कीर यांनी सावरकरांच्या विनंतीप्रमाणे संपूर्ण हिंदू समाजासाठी अर्पण केले. आता आपण घेणार आहोत या मंदिरातील लक्ष्मी आणि विष्णू यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांचं दर्शन घेणार आहोत. हां, हे वस्तुसंग्रहालय आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संबंधामधील वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. इथे 20 रुपये प्रवेशमूल्य आहे, ते मी त्यांना देतो आहे आणि ते मला आता तिकीट देतील. ही प्रवेशिका आहे. आज स्वातंत्र्यवीरांचं 143वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने रत्नागिरीमधलं जे सावरकरांचं जे काम आहे, कार्य आहे, हे मी सर्व तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो आहे. आज 1 वाजेपर्यंत हे जे काय आहे वस्तुसंग्रहालय वगैरे असतं, हे दिवसा 1 वाजेपर्यंत हे खुलं असतं.
3 ते 5 पण.
त्यानंतर संध्याकाळी 3 ते 5 सुद्धा आहे. हे या ठिकाणी व्यवस्थापक आहेत. भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा विदेशी कपड्यांची होळी जी केली ही पुण्यातील लकडी पुलाजवळ 1906मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केली. हे एक वैशिष्ट्य आहे, कारण चले जाव चळवळीनंतर एक विदेशी वस्तू वापरू नयेत अशा प्रकारची एक चळवळ झाली होती. या ठिकाणी आपल्याला दिसतं हे म्युरल जे आहे हे कोल्हू हाकताना आणि ब्रिटिश अंमलदार त्यांच्यावरती अत्याचार करताना दिसत आहेत. हे कमला नावाचं काव्य जे सावरकरांनी भिंतीवर लिहिलं होतं तुरुंगाच्या, सिद्ध अशी बोटीमधून जी सावरकरांनी उडी टाकली होती त्या बोटीची इथे प्रतिकृती केलेली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी ज्या मोरिया जलयानातून उडी मारून मार्सेलिस फ्रान्सचा किनारा गाठला त्याची ही प्रतिकृती आहे. हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या भगूर इथल्या वाड्यातील पूजेचा देव्हारा आहे. विनायक दामोदर तथा तात्याराव सावरकर यांची जन्मकुंडली आणि सह्या केलेल्या हस्तमुद्रा आहेत. जर कोणी हस्तसामुद्रिकाचा अभ्यासक असेल तर किंवा पत्रिकांचा अभ्यास करणारा असेल तर त्याच्यासाठी 28 मे 83चा जन्म आहे त्यांचा. येथे स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभागी झालेल्या मंडळींची ही रेखाचित्र आहेत.
हा सेक्शन इंटरेस्टिंग आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हिंदुस्थानातील क्रांतिकारांना पिस्तुलं पाठवीत अशी पुस्तकांमधून गुप्त रीतीने, ते वरती पुस्तक आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं पिस्तूल. स्वातंत्र्यवीर सावरकर स्वतःच्या संरक्षणासाठी एक जंबिया बाळगत असत, तो देखील या ठिकाणी आहे. त्यानंतर नेहमी व्यायामासाठी वापरत असत ते मुदगल. त्याचप्रमाणे त्यांचा चष्मा इथे दिसतोय. विजया गोविंद भावे पेतोशीमधले पिस्तुलाचे अवशेष आणि रिव्हॉल्वर ज्या खोक्यातून पाठवलं तो पितळी खोका आहे. जोगेश्वरी येथील श्री गजानन वैद्य यांनी त्यांच्या वडिलांना गिरगाव येथील राऊत चाळीत वास्तव्यात असलेल्या सावरकर त्यांच्या घरी आलेले असताना दिलेले रिव्हॉल्वर त्यांनी जपून ठेवले होते. ते पतित पावनाच्या ह्या वस्तुसंग्रहासाठी त्यांनी दिलेलं आहे. हे सावरकरांनी वैद्यांकडे ठेवलेलं रिव्हॉल्वर आहे. ही त्यांची उतारवयामध्ये वापरावयाची काठी आहे. लंडनमधील बो स्ट्रीट न्यायालयामध्ये 1910मध्ये अटकत असतानाचा सावरकरांचा हा फोटो आहे आणि 1910मध्येच त्यांनी हे काव्य लिहिलेलं आहे की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. एक खऱ्या अर्थानं वीर आणि योद्धा म्हणता येईल असं व्यक्तिमत्व ज्यांना लाभलं त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज 143वी जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं हा व्हिडिओ मी तुम्हाला समर्पित करत आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना विनम्र अभिवादन करत आहे. धन्यवाद.